मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खूप ट्रेंडमध्ये असणारी ब्लाऊज डिझाईन. तर त्याची डिझाईन एकदा मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने बघा, तुम्ही ब्लाऊज डिझाईन पाहिली का? या पद्धतीची जी <clears throat> blouse design आहे तुम्ही पाहिलेली का? तर ती कशी कट करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर फटाफट जॉईन व्हा, म्हणजे मी तुम्हाला दाखवते ती डिझाईन कशी करायची, कट करायची, ड्रॉइंग कशी करायची. तर हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे, कसं कट करायचं, शिवायचं पण कसं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवते ड्रॉइंग कशी यायची, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू त्याची स्टिचिंग कशी करायची. यामध्ये काय करायचं आपल्याला, आता खालच्या बाजूने लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता बॅक साईडची कटिंग जी आहे ती नॉर्मल ब्लाऊजची असते तशीच आहे एकदम, आणि पाठीमागचं बंद गळा आहे तर ती पण कशी करायची यामध्ये मी तुम्हाला सांगते. आणि आता आपण यामध्ये बघूया, आपली पूर्ण उंची 14.5 आहे, तर आपण याची 15.5 घेऊया. फ्रंट आहे ना हा भाग, 14.5 टोटल उंची आपली 15.5 होती, 16.5 घेऊ आपण या ठिकाणी उंची, 16च घेऊ, 16.5 जास्त होती या ठिकाणी. 16 इंचावर या ठिकाणी आपण उंची घेतली. आता आपल्याला याचं शोल्डर टाकायचं. आता आपली चेस्ट किती आहे, 34 आहे या ठिकाणी, तर आपल्याला याचं शोल्डर टाकायचं. आता बोटनेक, पाठीमागचं बोटनेक आहे, बंद गळा आहे, आणि आता आपण समोरच्या बाजूने शोल्डर किट टाकायचं. या ठिकाणी आपण त्याला लूप लावणार आहोत, तर या ठिकाणी आपण 6 इंचावर शोल्डर टाकून घेऊ.
ही लाईन आपण सरळ करून घेऊ. आपल्याला काय करायचं, डबल शोल्डर करायची या ठिकाणी, त्यामुळे हा व्हिडिओ आहे, ही ब्लाऊज कटिंग आहे या ठिकाणी. मग ही एकदम सिंपल पद्धतीने आणि परफेक्ट कशी करायची आणि याचं शिवणकाम पण कसं करायचं तुम्हाला मी याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगेल. आता या ठिकाणी काय करायचं, आपल्याला आर्महोल टाकायचा. आर्महोल याचा 5.5 इंच आहे, म्हणजे आपलं 34 इंच ब्लाऊज असल्यामुळे याचा आर्महोल 5.5 इंच आहे. आणि छातीचा भाग आपला पाठीमागून बंद आहे, पाठीमागून वेगळं राहणार कटिंग आणि समोरचं वेगळं आहे. तर या ठिकाणी 8.5 इंच आपली छातीचा समोरचा भाग आहे, कारण समोरचा गळा आहे आपला. आणि त्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेऊ. हा झाला फ्रंटचा भाग या ठिकाणी. आता कंबर पण पाहिजे आपल्याला, तर आपली याची कंबर 7.5 इंच आहे या ठिकाणी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आपण फ्रंटचा भाग घेतोय. आता हे प्रिन्स कट आहे, नंतर यामध्ये कसं ॲड करायचं ते मी तुम्हाला दाखवते. नवीन कोणी असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जुने असतील तर त्यांनी लाईक करा, त्यांना माहिती ब्लाऊज कुठल्या पद्धतीने आणि किती सुंदर शिकवते व्यवस्थित. आता या ठिकाणी घोळ पडू नये म्हणून आपल्याला या ठिकाणी आर्महोलचा शेप द्यायचा असतो. या ठिकाणी आपण 0.75ला आर्महोलचा शेप देऊ. आपण आता आर्महोलचा शेप या ठिकाणून द्यायचा आणि आर्महोलचा शेप काय करायचा, जास्त वरतून द्यायचा नाही. आपण जितका वरतून शेप देऊ का या पद्धतीने पासून असा समजा सपोज मी तुम्हाला दाखवते, इतका आपण असे शेप देतो का त्याने काय होतं, पाठीमागच्या बाजूने घोळ पडतो, चुन्या पडतात खूप. तर या पद्धतीने द्यायचा. आता या ठिकाणी आपल्याला गळा रुंदी टाकायची, तर गळा रुंदी टाकते मी. अगोदर आपण शोल्डर घेऊया. शोल्डर या ठिकाणी घेऊया आपण 2.5 इंच या ठिकाणी आणि आपली गळा रुंदी घेऊया आपण 2 इंच. आता यानंतर काय करायचं, आपली टोटल गळा आपल्याला किती हवा आहे तो घ्यायचा आहे. मी या ठिकाणी घेतला 6.5 इंच आणि या ठिकाणी आपण हा बॉक्स तयार करून घेऊ. ठीक आहे, आता इथपर्यंत झालं आपलं. आता त्यानंतर काय करायचं, कुठलाही ब्लाऊज शिवताना तुम्ही ब्लाऊजची डिझाईन पाहिली का तुमच्या लक्षात आलं पाहिजे हे ब्लाऊज कसं आहे. आता या ठिकाणी काय करायचं, आपण आपल्याला राऊंड शेप द्यायचा या ठिकाणी. ठीक आहे, इथपर्यंत दिला. आपल्याला राऊंड शेप कुठून द्यायचा तुम्ही देऊ शकताय. मग त्यानंतर काय करायचं, आपण जी लाईन एक्स्ट्रा शोल्डर घेतलेली आहे तिथपर्यंत घ्यायची आणि हा शेप या ठिकाणी देऊन द्यायचा. आणि इथपासून काय करायचं आपल्याला, मग हा शेप असा घ्यायचा आणि हे आपल्याला कट नाही करायचं. आपल्याला कट कसं करायचं, इथपासून इथपर्यंत वरती आणि राऊंड शेपमध्ये. आणि त्यानंतर हे झालं आपलं समोरच्या गळ्याचं मार्किंग. मेन म्हणजे गळ्याची आपली डिझाईन आहे. आता या ठिकाणी आपण नॉट बसवत असतो, ही नॉटवरती जाऊन गळ्याच्या पाठीमागच्या बाजूने दोन्ही बाजूने अटॅच केली जाईल आणि ही गळ्याची डिझाईन एकदम सोप्या पद्धतीने तयार झाली.
तुम्हाला जर वाटलं नंतर समजा आपण कटिंग केल्याच्या नंतर हा गळा आपल्याला छोटा होतोय तर या ठिकाणी तुम्ही गळ्याचा शेप डायरेक्ट वाढवू पण शकताय. समजा या ठिकाणी असं आपण घेऊ शकताय, जसं ही पाहिजे तुम्हाला तसं का, कारण याची आता शोल्डर उतरणार नाही. तुम्ही गळ्याचा शेप तुम्हाला हवा त्या पद्धतीने ड्रॉइंग करू शकताय. इथपासून नॉट लावली जाईल, दोन्ही बाजूनी नॉट येईल, हे सगळं कट होऊन जाईल. तर गळ्याचे नेमके आपण स्ट्रक्चर कसं आखलं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल तर मला सांगा. आता 34 इंचाचं आहे म्हणजे 8.5 इंच. आता आपण याचा बस्ट पॉईंट कितीवर टाकणार, 8.5, त्यामध्ये 1 इंच 8 ॲड, 9.5 आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे 10 इंचावर या ठिकाणी आपण याचा बस्ट पॉईंट टाकणार आहोत. प्रिन्स कट ब्लाऊज मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं आणि तुम्ही जेवढे माझे व्हिडिओ लाईव्ह पाहताल तेवढे तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये एकदम परफेक्ट होऊन जाल. आता या ठिकाणी आपण काय केलं, 3.75वर अपेक्स टू अपेक्स मार्किंग टाकलं. या ठिकाणी 3.75वर टाकलं, या ठिकाणी 3.25वरच टाकायचं आणि ही लाईन जोडून घ्यायची. आपण उंची जास्त घेतलेली आहे त्यामुळे हा पॉईंट तुम्हाला जास्त वाटेल. आता काय करायचं आहे आपल्याला 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा या ठिकाणी. तुम्हाला टक्स किती घ्यायचा तुमच्या इच्छेवर आहे. आणि हा प्रिन्स कटचा शेप या ठिकाणी देऊन टाकायचा. समजलं? पटपट लाईक करा आणि काय समजलं नाही ते मला विचारा. या ठिकाणी आपण या प्रिन्स कटचा शेप दिला. आता हे 2.5 इंच आपल्याला कुठं का ॲडजस्ट करायचं, हे आपलं 2.5 इंच आपल्याला जी ही बाजू आहे आपली त्यामध्ये 2.5 इंच या ठिकाणी ॲडजस्ट करून घ्यावं लागेल, नाहीतर मग आपण हे कट करून घेतलं तर मग आपल्याला कमरेला कपडा पुरणार नाही ना. आता या ठिकाणी पण आपल्याला एक टक्स द्यायचा आहे, त्यामुळे आपण तो टक्स या ठिकाणी ॲड करणार आणि ही लाईन आपली फिटिंगची परफेक्ट लाईन होऊन जाते. कंटिन्यू राहा. आपण काय करणार आहोत, बॅक साईडची पण कटिंग पाहणार आहोत, कारण बॅक साईड बोट. आता इथपासून आपल्याला हे अंतर मोजायचं 6 इंच आणि 1 रेष. तसंच आपल्याला या ठिकाणचं हे अंतर पण मोजायचं आहे 6 इंच आणि 1 रेष. आणि ज्यांना कोणाला परफेक्ट माझ्याकडे क्लासेस करायचे असतील, माझा नंबर मागील काही व्हिडिओमध्ये आहे, याच्यात पण मी टाकून देते, त्यांनी माझ्याकडून क्लास करू शकताय आणि पॅटर्न पण मागू शकताय. पण मला असं वाटतं तुम्ही शिकावं, क्लास करावं, कारण मग कसलंही आणि कुठलंही ब्लाऊज आलं तुम्हाला एकदा स्ट्रक्चर समजलं का मग तुमच्या ब्लाऊज एकदम परफेक्ट लक्षात येईल. आता हे अंतर किती आहे का तितकंच अंतर आपल्याला या ठिकाणी मायनस करायचं असतं. आता हे अर्धा इंच असेल, मोजून दाखवते मी तुम्हाला. बघा या ठिकाणी बरोबर अर्धा इंच आहे. या ठिकाणी आपल्याला बरोबर 1 इंच अंतर कमी करायचं असतं. हे जर कमी नाही केलं, आपण काय म्हणतो सगळ्यांचे ब्लाऊज परफेक्ट येतात. हे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगत नाही ना. आता या ठिकाणी पण आपण हा अर्धा इंच पाव इंच कमी केले.
आणि ज्यांना कोणाला कटिंग शिकायचे असतील कटोरी ब्लाऊजच्या कटिंग, तर आपले 4-5 दिवसापासून ऑनलाईन मी क्लास पण चालू केला आहे, तो पण यूट्यूबवर आहे. तो यूट्यूबवर ते व्हिडिओ फॉर्ममध्ये तुम्हाला नक्की मिळून जाईल. त्यामध्ये मी तुम्हाला पहिल्या दिवशी मापं घ्यायचे शिकवले, त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला 28, नंतर 30, 32 आणि 34 या 4 कटिंग झालेले आहेत आपले. ज्यांना कोणाला शिकायचं असेल त्यांनी ते व्हिडिओ नक्की पहा. आता या ठिकाणाहून आपल्याला हा सेप द्यायचा. हा झाला आपला प्रिन्स कटचा सेप. आणि आकार खूप छान द्या, मग त्या काय होतं, मग ब्लाऊज खूप छान दिसतं ते. तुम्ही जर आकार व्यवस्थित नाही दिले तर मग ब्लाऊजचा सगळा लुक बिघडतो आणि शिवायचं पण परफेक्ट थोडं कमी जास्त होतो, पण प्रत्येक ठिकाणी प्रेसने दाबून वगैरे तुम्ही व्यवस्थित करत चला. आता ठीक आहे, इथपर्यंत झालं आपलं. आता हा पण दिला. आता या ठिकाणाहून काय करायचं, जवळ इथपासून आपल्याला एक इंचाचा टक्स द्यायचा. तुम्ही ना समजून घ्या ब्लाऊज शिवते मी कसं कटिंग करते मी, म्हणजे तुम्हाला जास्त ते आपण कसं शाळेत जातो एखाद्याला रट्टा मारायची सवय असते, ते रट्टा मारलं की त्याला जेवढं येतं तेवढंच करतो. मी तुम्हाला जेवढे ब्लाऊज शिवले तुम्ही त्याच मापानुसार कटिंग केले तर ते तुमच्या स्ट्रक्चर लक्षात नाही राहणार. त्यासाठी तुम्ही समजून घ्या नेमकी कटिंग कशी आहे. मग तुम्हाला कुठलंही ब्लाऊज जर समोर आलं, त्याचा फोटो पाहिला, डिझाईन पाहिला तरी तुम्हाला ब्लाऊज कट करता येईल. आता काय करायचं आपल्याला, हा पहिला टक्स मोजून घ्यायचा. हा नाही मोजायचा आपल्याला, हा मोजायचा. हा किती होता आपला इथपर्यंत राऊंडमध्ये मोजून घ्यायचं बरोबर, म्हणजे आपला या ठिकाणी जोडताना कमी जास्त पडणार नाही. या ठिकाणी आपलं किती आलं, 4 आणि 2 रेषा बरोबर. ही 4 आणि 2 रेषा या ठिकाणी ठेवायचा आणि हा टेप असाच फिरून घ्यायचा परत. तर हा कुठपर्यंत येतो आपला, इथपर्यंत येतो. नाहीतर काय होणार, आपण ज्यावेळेस कटिंग करतो का म्हणजे शिवायला बसतो का त्यावेळेस आपलं हे माप चुकून जातं. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले. आणि हा नव्याने आर्मोल आपल्याला या ठिकाणी असा ड्रॉइंग करून घ्यायचा. हा इथपासून घ्यायचा. हा झाली एकदम सोपी कटिंग आहे. तुम्ही जसं त्याचं स्ट्रक्चर अनुभवाल तसं तुम्हाला त्याचं म्हणजे समजेल. आता कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. आपण बॅक साईडची कटिंग करून घेऊया. आणि आणखी एक मुद्दा, आपण बॅक साईडला बंद गळा असतो किंवा बोटनेक असतं आणि समोरचा साधा गळा असतो, तर दोन्हींचे शोल्डर वेगवेगळे असतात, एकच शोल्डर नसतं दोन्हीचं. बोटनेक असेल तर त्याचे शोल्डर मोठं असतं आणि जास्त गळा जर मोठा असेल तर त्याचं शोल्डर छोटं असतं. इथपर्यंत लक्षात आलं तर आपण हे सर्व कट करून टाकणार. हा जो पार्ट आहे का हा आपण कट करून टाकणार इथपर्यंत. झाला इथपर्यंत टोटल आपलं. आता आपण बॅक म्हणजे मागच्याच बाजूची कटिंग करून घेऊया. या ठिकाणी आता मागच्या बाजूची आपल्याला मागच्या बाजूचा गळा बंद गळा घ्यायचा आहे. यामध्ये आपण काय करू, आता आपलं 15 इंचाचं शोल्डर आहे, आपण डायरेक्ट या ठिकाणी 7.5 इंचाचं शोल्डर टाकून घेऊ. बघा आता तुम्ही हा फरक हा हे झालं आपलं बॅक साईडचं शोल्डर. शिवायला खूप सोपं आहे, मी तुम्हाला हे शिवून दाखवेलच. आता आपण मागच्या पुढचा 5.5चा मोंढा घेतला आहे, या ठिकाणी आपण 6चा घेऊ. या ठिकाणी बघा, आता आपल्याला छातीचं माप टाकायचं या ठिकाणी. आता हे बोटनेक आहे, लक्षात ठेवा तुम्ही. बोटनेकचा ब्लाऊज असले मी तुम्हाला कालच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं, त्यामध्ये 2 इंच आपल्याला ॲड करावा लागतो, म्हणजे लुझिंग ॲड करावं लागते. आता आपलं 34 आहे, 36 आणि 37 होतं. मग आता 37चा चौथा भाग घ्यायचा आपल्याला. तर आपलं 9चं 9 चौक 36, तर आपण 9.25वर मार्किंग टाकूया या ठिकाणी. हे झालं 9.25वर मार्किंग आणि त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे आपलं बॅक साईडचं झाला. फरक पहा तुम्ही, डिफरन्स लक्षात घ्या. आता या ठिकाणी पण आपण एकचाच आर्मोल देऊ आपण समोर. आता यामध्ये पण तुम्ही लक्ष ठेवा, आर्मोल मी कसा ड्रॉइंग करते. आर्मोल जास्त या बाजूने ड्रॉइंग करायचं नाही, आर्मोल त्या बाजूने जास्त ड्रॉइंग केला तर ब्लाऊजमध्ये घड्या पडतात. आता या ठिकाणी आपल्याला घ्यायची उंची, आपली 14.5 उंची होती, या ठिकाणी आपण 15.5 घेणार. पाठीमागच्या बाजूनी 1च इंच ॲड करायचं असतं. भरपूर व्हिडिओमध्ये आणि भरपूर लाईव्हमध्ये मी सांगितलं तुम्हाला, पाठीमागच्या बाजूने 1च इंच ॲड करायचं असतं. या ठिकाणी आपली 7.5 कंबर आहे, आपल्याला टक्स द्यायचं त्या ठिकाणी आपली होईल 8.5 इंच कंबर. या ठिकाणी आपण 8.5 इंचावर मार्किंग करू आणि 2 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, आलं लक्षात? ज्यांना समजलं नसेल त्यांनी कमेंट करा. हे झालं आपलं पाठीमागच्या बाजूचं ड्रॉइंग, दिसतंय का तुम्हाला? हां, आता यामध्ये आपल्याला गळा टाकायचा. गळा रुंदी किती टाकणार आपण या ठिकाणी? मी 4ची टाकते. आपण 7.5 इंचचं शोल्डर टाकलेलं आहे आणि 3.5ची खोली घेऊया, जास्त नाही घ्यायची. हा झाला पाठीमागचा गळा आपला ड्रॉइंग. आता यानंतर आपल्याला काय करायचं, याला पण टक्स द्यावे लागतात आपल्याला, असं नाही आहे का याचे टक्स नसतात. आता हे शोल्डर किती आपलं 3.5, यावर आपण मध्ये घेणार हा आणि इथपासून सरळ खाली घ्यायचा. आता हे हा टक्स देण्यासाठी सरळ टेप घ्यायचा. या ठिकाणी आपण मार्जिन केलं. आता हा टक्स घ्यायचा की ते हा पण एक इश्यू असतो. बॅक साईडचं ब्लाऊज असलं, बोटनेक असलं, हा टक्स आपलं हे जे आर्मोलची फिटिंग असते का त्याच्या खाली आपल्याला हा टक्स घ्यावा लागतो. हा पूर्ण इथपर्यंत घ्यायचा नाही किंवा इथपर्यंत घ्यायचा नाही. इथपर्यंत जर घेतलं या ठिकाणी फुगे पडतात आणि इथपर्यंत घेतलं परफेक्ट बसतो आपला. तर या ठिकाणी आपण अगोदर ही लाईन आखून घेऊ आणि अर्धा अर्धा इंचाचे असे टक्स देऊ दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच, म्हणजे टोटल आपला 1 इंच झालं पाहिजे. आपण 1 इंच मार्जिन ठेवलं ना, आपलं 1 इंच झालं पाहिजे. आता तुम्हाला वाटलं त्यामध्ये तुम्ही काल मीच रात्री आपलं एक लाईव्ह झालं त्यामध्ये डिझाईन दाखवली पाठीमागच्या बाजूने, ते करू शकताय, नाहीतर या पद्धतीने करू शकताय. कटिंग एकदा येऊ द्या, कटिंग आली की ब्लाऊज माणूस बरोबर शिवतो. ही झाली बॅक साईडची कटिंग आणि ड्रॉइंग. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा. आणि ही झाली आपली फ्रंटची या ठिकाणी. तुम्ही पेपरवर कटिंग केली तर थोडंसं कपडा वाचतो, पण डायरेक्ट पॅटर्नवर केलं तर जास्त झंझट होत नाही आपल्याला. तो पॅटर्न सांभाळा वगैरे, आपण डायरेक्ट कटिंग करून घेऊ शकतो. मला डायरेक्ट कापडावर कटिंग केलेलीच नेहमी आवडते. ही फ्रंट भागाची कटिंग, ती बॅक भागाची कटिंग. ओके, चला करूया बंद. मग ज्यांना कोणाला काही विचारायचं असेल त्यांनी मला कमेंट करा. तसा पण व्हिडिओ खाली कमेंट करत जा, मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी त्याचं उत्तर नक्की देईल. धन्यवाद.